कल्याण टिळक चौक येथील पटेल आर मार्ट नावाच्या दुकानात मराठी भाषेवरून वाद निर्माण झाला. जागरूक नागरिक संघटनेचे अध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते श्रीनिवास घाणेकर या दुकानात खरेदीसाठी गेले असताना एका महिला कर्मचाऱ्याशी दुकानातल्या वस्तूविषयी विचारले असता त्या महिला कर्मचाऱ्यांनी मराठीत उत्तर दिले नाही. घाणेकर यांनी मराठीत बोलण्याची विनंती केली असता महिला कर्मचाऱ्याने संतापून मराठीत बोलण्याची सक्ती आहे का असे म्हणत त्यांच्याशी अरेरावी केली, ज्यामुळे वातावरण तापले. या घटनेनंतर श्रीनिवास घाणेकर यांनी तात्काळ दुकानाच्या व्यवस्थापक मनीषा ध्यास यांना या प्रकरणाची माहिती दिली. त्याचवेळी काही मनसे कार्यकर्ते देखील घटनास्थळी पोहोचले. मॅनेजर मनीषा ध्यास यांनी या प्रकरणाबद्दल दिलगिरी व्यक्त केली आहे आणि भविष्यात असे प्रकार घडणार नाही असं आश्वासन दिले आहे. या घटनेनंतर श्रीनिवास घाणेकर यांनी पटेल मार्टला 15 ऑक्टोबरपर्यंत अल्टिमेटम दिला आहे. त्यांनी सांगितले आहे की जर 15 ऑक्टोबरपर्यंत दुकानातील सर्व कर्मचाऱ्यांनी मराठीत बोलण्यास सुरुवात केली नाही तर ते दुकानाच्या बाहेर उभे राहून नागरिकांना इथून खरेदी न करण्याचे आवाहन करतील. व्यवस्थापक मनीषा ध्यास यांनी घाणेकर आणि मनसे कार्यकर्त्यांना आश्वासन दिले आहे की दुकानातील सर्व कर्मचारी मराठीतच बोलतील. मात्र हा वाद सध्या सोशल मीडियावर चर्चेचा विषय बनला आहे.
मी सकाळी पोस्टामध्ये जाऊन नंतर मग पटेल आरमार्टला आलो. मला काही खरेदी करायची होती. मला खरेदी करताना त्या मुलीला मी विचारलं, कोण जी मुलगी होती ती, की हे अमुक एक गोष्ट कुठे आहे, तर तिने हिंदीत उत्तर दिलं. तिला विचारलं की मराठीत तुला बोलता येत नाही का, किती वर्ष झाले तुला येऊन महाराष्ट्रामध्ये येऊन? तर म्हणे 4 वर्ष झाली. आणि ती माझ्याशी हात आपटून अतिशय ॲरोगंटली बोलायला लागली की मराठी आलं नाही तर काय फरक पडतो. म्हटलं मी लेडीजशी वाद घालत नाही, मी ज्यांच्याशी बोलायचं त्यांच्याशी बोलतो. म्हणून मी आत्ता सकाळी आलो होतो 9:30ला, आता 11:15 वाजता परत आलो मी. मॅनेजर ज्या होत्या त्या 10:30ला येतात, मी त्यांना पाऊण तास उशीर आलो म्हणून मी 11:15 वाजता आलो आणि त्यांच्याशी बोलणं झालं. त्या मराठी आहेत धस मॅडम, त्या मराठी चांगलं बोलतात आणि अतिशय पोलाईट आहेत. त्यांच्याशी माझा वाद काही नाही आहे. परंतु 15 आज सप्टेंबर आहे, 15 ऑक्टोबरपर्यंत मी ह्याला मुदत दिलेली आहे स्टोअरला की काउंटरवरती किंवा पब्लिकशी संपर्क असलेल्या कोणत्याही व्यक्तीनी मराठी येत नाही बोलून मला चालणार नाही. मराठी आलंच पाहिजे. मराठी कामापुरतं का होईना पण मराठी आलंच पाहिजे. ठीक आहे.
मी ते नव्हती स्टोअरमध्ये, पण माझ्या स्टाफने मला सांगितलं की कस्टमर आले होते आणि ते मराठीमध्ये बोलत नव्हतो आम्ही, म्हणून मराठीमध्ये बोलता आलं नाही, त्यामुळे जरासं झालं बोलणं. तर मग मी आता त्यांना स्टाफला सांगून दिलेलं आहे की जे कस्टमर येतील त्यांच्याशी तुम्हाला बेसिक मराठी तरी आलंच पाहिजेत बोलता, बस. आणि मग जसं पण माझ्याकडे स्टाफ येतोच आहे तसं मी त्यांना आता म्हणजे सांगतेच आहे की मराठी तुम्हाला आलंच पाहिजेत म्हणून.
ते वाद घाल
हा, वाद वगैरे घालायला नाही पाहिजेत आणि ते पण मी बोलून देते स्टाफला माझ्या.